सो इथे खूप छान असं फळांचा डेकोरेशन केलेलं आहे.
चला श्री स्वामी समर्थ, डोकं टेकवा पुढे चला. चला श्री स्वामी समर्थ. मागे सरका.
पैसे पेटीत टाका.
ठीक आहे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आणि मला घरी यायला लेट झालं, मी कामासाठी गेलेलो आणि आम्हाला मठात जायचं होतं आणि मला लेट झाले. मम्मी खूप चिडली. आपण बाहेर जाऊया आणि मी गपचूप मम्मीची रिॲक्शन रेकॉर्ड करतो बघा आता.
संध्या मग दिलेस तर कुठला पण दिले ना.
चल
हे बघा, हे
मम्मी जाऊ चला.
काय
नीता.
हो का, असले नका टाकू.
मावशी पण येते का सोबत?
येऊ नका.
चल, माझ्या डोक्यावर बसणार आहे.
तू नाही बोलला तर नाही येत.
बाबा दे सोडून दे मला पण. हा?
सोनू खायचं नाही.
सोडून दे ना. सो चला फायनली निघालो आम्ही. आमचा ॲक्च्युली प्लॅन होता वसईला जायचा, पण वसईला आम्ही विचारलं तर आम्हाला समजलं की वसईला जे कार्यक्रम होते मठातले ते सकाळी होते आणि संध्याकाळी फक्त दर्शन आहे. म्हटलं फक्त दर्शन आहे तर मग आपण कोपरीच्या मठात जाऊया. आम्ही प्लॅन चेंज केला, आम्ही जातो आता कोपरीच्या मठात.
हे बघ मी सरसर.
अच्छा, पहिलेच बोलले का ना, लाडू घ्यायचा. आम्ही पोचलो इकडे आणि इकडे खूप गर्दी झाली आहे, त्यामुळे आम्ही गाडी मागेच लावली. आणि इकडून आता पोलीस आहेत, एवढी गर्दी आहे, सो आम्हाला चालतच जायचं आहे. चलो तुमची पोटा कमी होतील, चला आता. हो, सो आम्ही पोचलो इकडे आणि ते तिकडे मठ आहे आणि इकडे गर्दी खूप आहे. आणि ते आपल्या युट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटलाय. हॅलो, कसा आहेस? चला लाईनला थांबा, तोपर्यंत तिकडे बँड वाजतोय, तो मी बघून येतो आणि तुम्हाला पण दाखवतो.
नाही तुम्ही पण या ना.
नको. ये.
सो खूप लाईन आहे. आणि ताई काय पिता, पाय पडायला पिवायला आल्या?
ज्यूस आहे ज्यूस.
अच्छा. सो इथे औदुंबराचं दर्शन करून आम्ही नंतर पुढे मठात जाऊ.
भारी आहे.
हॅलो, कशात?
मस्त.
चला, खूप लाईन आहे इकडे पण लाईन्स आहेत. आणि समोर आहे स्वामींचं मठ.
इकडून दर्शन घेऊ, इकडून दर्शन घेऊ.
कुठून? 2 वाजेपर्यंत रात्री लाईन असते. सो आम्ही आलो आतमध्ये आणि इकडे खूप छान डेकोरेशन केलेलं आहे, फळांचं आहे.
ब्लॉग बघतो आता तुझे.
Thank you. आतमध्ये असं आपण सर्वांनी दर्शन करून घेऊया आता.
फोन घेतो आता.
माझ्यासाठी
पाया पडूया चल.
काय आलं?
येवले काका.
तुम्ही घेतलं दर्शन?
इथे खूप छान असा फळांचा डेकोरेशन केलेलं आहे.
चला श्री स्वामी समर्थ, डोकं टेकवा पुढे चला. चला श्री स्वामी समर्थ. मागे सारखा.
पैसे पेटीत टाका.
हे घ्या. बघा, डेकोरेशन खूपच छान केलेलं आहे इथे.
चला या इकडून इकडून या.
चला, आमचं सगळ्यांचं दर्शन करून झालं आणि आम्ही निघतो आता बाहेर. आणि आम्हाला इथे दादांनी पण खूप सहकार्य केलं. श्री स्वामी समर्थ. सो आम्ही आलो बाहेर आणि दर्शन वगैरे आमचं खूप छान झालं. डेकोरेशन पण खूप छान होता आणि I hope तुम्हाला पण ब्लॉगमधून दर्शन झालं असेल तुमचं. आणि इकडे आता दीदीच्या कामाची सोय आहे इथे, म्हणजे महाप्रसादाची.
महाप्रसाद नाही, नुसता प्रसाद.
प्रसाद आहे, प्रसाद.
तिकडे महाप्रसाद पण आहे. तिची नजर वळली लगेच. दीदी, दर्शन झालं तुझं पण?
ए, तिच्या मम्मीला भेटायला लागेल ना.
ती रस्त्यान पोरगी भेटली आम्हाला.
<laughs> चल आता आमच्या सोबत.
चल.
अरे चल.
नाही रे.
<laughs>
अच्छा वाटतं.
चला चला, महाप्रसाद घेतलेला आहे.
हॅलो. पाठवले.
प्रसाद हातात आहे तरी पण दीदी बोलते ते साईडला चल, तिकडे भारी आहे. <laughs>
खा.
सो आम्ही निघालो आणि ते ताई भेटला. हॅलो सार्थक, सार्थक पुढे गेला.
सार्थक आहे पुढे, पप्पानी सार्थक पुढे.
हा अच्छा. <laughs> आणि दीक्षाला आणलं नाही ना मुद्दाम.
नाही, मुद्दाम नाही घेऊन आलो.
<laughs> ऍक्च्युली आमचं आधीच ठरलेलं की आपण भेटू म्हणून.
तिला दाखवा आता.
हो, आणि हे मुद्दाम केलंय सगळं आता.
<laughs> हा.
हा.
<laughs> चलो, वहिनी आणि संकट दादा पण आहे. दीदी कशी आहेस तू?
अरे तू बोलत नाही.
<laughs>
तिथे काय बोलली?
चला, गाड्या बाहेरच ठेवल्या.
बोलते ही पोरगी आम्हाला बोलते भेटली इथे. ही बोलते नाही.
<laughs> तर गाईज आता आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही निघालो.
किती किलोमीटर चाललो?
आणि मी गाडी मम्मी फक्त 300-400 मीटर, 400 मीटर जायला, 400 मीटर यायला, बस. आवरून तुम्ही थकली. मी 15-15 किलोमीटर धावता रोज सकाळी, रोज सकाळी.
केव्हा? हा उठते का?
सकाळी.
किती किलोमीटर? 10 मिनिटं.
दे की मम्मी, मी पिता तोपर्यंत.
नाही, इथं 700 मीटर होता.
हो का?
हां, गाड्या ॲक्च्युली गर्दी होती म्हणून चालावं लागलं थोडंसं. आणि मी पटापट चालत आलो, गाडी घ्यायला आलो आणि मी गाडी घ्यायला येईपर्यंत यांचा प्लॅन झाला तर वाघजाई देवीच्या मंदिरात जायचं.
चला, चांगला बरा दिवस आहे आज.
चला. हो हो, माझ्यासोबत असता तुम्ही, तुमचा रोज दिवस चांगला असायला पाहिजे, कारण तुम्हाला मी भेटतो रोज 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 रोज.
अरे तू दर गुरुवारी पलून जाते आहे, पलून
प्यायला पण नाही भेटत.
माझ्या तुझी तयारी होत नाही ना, माझ्यावर ढकलते तू.
जाते. आज वनिता, आज किती वाजता चालू तयारी होते आपली?
पुढच्या गुरुवारी. आजचा आज मी let आलो.
5 वाजल्यापासून.
आम्ही आधीच कबूल केलाय की बाबा हा मी let आलो, माझ्यामुळे लेट झालंय.
मग तसंच नेहमीच असते.
5 वाजल्यापासून आम्ही वाट बघत होतो.
हा,
मावशी कोणच्या बाजूच्या तू?
बाजू कशाला ती बघत होती, ती पण तयारी नव्हती.
मी बघत होते.
सो चलो आता आपण जाऊया आनंदनगरला, तिकडे पण दर्शन करून घेऊया. दानपेटी कुठे? दानपेटी. चला आम्ही पोचलो घरी आणि इकडे आम्हाला स्वामींच्या मठातून जो प्रसाद भेटला तो प्रसाद म्हणून बघते काय द्या.
काय माहिती
दुसरा काय बघ, पिशवी तर बरीच वजन होती.
कशी आहे का, कशी पोराची.
उलटी रिज्यातले दोन्ही सूचना दिसताना वरती लिहिलेल्या. वा, ए श्रेया घोषाल नाही तू, श्रेया ठोशाल ठोशाल असं ठोसे मारायला लागतं ना, असं गाणी बोलते तू.
मग
ते दुसरा काय बघ ना,
दुसरं थांब आधी पेटीच करून दे.
स्वामींनी माझ्यासाठी प्रसाद दिलेला आहे तो स्वीट असेल तर मी एकटाच खाणार.
एकटाच खा.
बाबू लाडू, ओय वाव.
वाव,
<laughs>
काय दिले? काय दिले बाबू?
दे मला, मी बघला त्यांच्या लांब समजला मला. एक दे ना लाडू आणते येलो वालं,
काय होतं, काय होतं?
बुंदीचं
बुंदीचं नाही, बुंदीचं नाही, मला आवडतं नाही.
बुंदी
नाईस. दुसरा कधी अरे केली आणि सांगायचं ना, मी निसट टाकून दिलं तर.
ही बघ, केली काली पडली.
काही कशी लगेच काळी पडते.
ये याचं लाडू.
दीदी, हो दीदी, उद्या मिसल बनव.
समर्थन या नाही दिला, प्रसाद नाही दिला, स्टॉक दिले महिन्याचा.
<laughs>
बरोबर.
चला.
प्रेम तेवढा समर्थ.
आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनी मस्तपैकी श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालं.
अजून काय घेतले बघ तिथून.
सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि मम्मीने तिथून घेतलेत. फोकस नाही झाली ते.
हाती हाती हाती.